सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, अत्यंत चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु सर, मी पहिले आपले पोलीस निरीक्षक शिंदे साहेब व त्यांचे सर्व शेळके साहेब, बाळासाहेब अंधाळे व त्यांचे सर्व पोलीस डिपार्टमेंटच्या शांतता आपल्याला उद्याची
सर्व भीमसैनिकांना माझा सप्रेम जय भीम आहे. आणि उद्याचा जो कार्यक्रम आहे आपल्याला खूप शांततेत आणि सुव्यवस्थित पार पाडायचा आहे. पोलीस स्टेशनचे प्रॉब्लेम्स एवढे आहेत की ते आमच्याकडे शक्यतो
सर्वांना सप्रेम जय भीम.
गोष्ट दिसत असेल किंवा संशयास्पद वाटत असेल तर ती तुम्ही आम्हाला कळवा, आम्हाला सांगा, तुमच्याकडून शक्य नसेल तर. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये सर्व मंडळांची जबाबदारी एवढी पक्की आहे, त्यांनी डोक्यात पक्क ठेवायचं की कुठलीही कायदा व सुव्यवस्था बिघडली ती जबाबदारी तुमच्यावर राहील. त्याच्याकरता प्रत्येकाने काळजी घ्यायची, आम्हाला सहकार्य करायचं, आमचं तुम्हाला पूर्ण सहकार्य राहील. तुमच्या आनंदात आम्ही तुमच्यापेक्षा जास्त सहभागी आहे, त्याच्यामुळे कार्यक्रम सुव्यवस्थित व्हावा अशी माझी अपेक्षा आहे. आता इथे सर्व मान्यवर समोर बसलेले आहेत, माझे काही मित्र आहेत जुने, सगळ्यांचे नावं नाही घेऊ शकत मी, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ज्यांना काय सूचना आहेत समजा उद्याच्या रॅलीच्या संदर्भात, त्यांनी एकदम कमी शब्दात मांडाव्या. म्हणजे माझं म्हणणं एकदम मोठं भाषण वगैरे करू नये, फक्त आम्हाला समजतील आणि ते आम्ही त्याच्यावर काय सोल्युशन काढता येईल तेवढंच. फक्त एक 2 मिनिटाच्या वर कुणी वेळ घेऊ नये अशी एक विनंती आहे. इथे मला वाटतं, परंतु काही गडबड झाली, कुणी काहीतरी त्यात व्यत्यय आणला तर त्यात तुम्ही तिथे गोंधळ न घालता त्याला आमच्या ताब्यात देणं गरजेचं आहे. विनाकारण तिथं कोणी काही बोललं, काही तुम्हाला विचित्र वाटलं की हा काहीतरी तुम्हाला गोंधळ करतोय, काहीतरी छेडछाड करतोय, तर त्याला पकडून आमच्या ताब्यात द्या तुम्ही. तिथंच काहीतरी त्याच्यावर कारवाई करायचं, कारण क्राऊड आहे, कार्यकर्ते आहे, जोशात असतात, तिथं जास्त काहीतरी गोंधळ होतो, मारहाण करतात.
सर लोक आहे ते. नाही नाही,
तर अशा घटना होऊ नये म्हणून तुम्ही एक सर्व तुमच्या कार्यकर्त्यांना पण समज द्या.
वारा सोडून.
अशी काही घटना घडल्यानंतर तुम्ही त्याला